नमस्कार, मी तनुजा. Swami vastralay या चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. नाईटी गाऊन हे आहेत बघा शिवलेले, तुम्हाला हे आता मी दाखवणार आहे. याचे डिझाईन छान आहेत बघा, खूप कापड हे छान आहे आपलं, प्युअर कॉटन बाटिकचं कापड आहे, पूर्ण हँडब्लॉक आहे या कापडावरती. म्हणजे हे कापड जेव्हा बनतं ना तेव्हा ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे केमिकल्स यूज केले जात नाहीत. त्यामुळं आता मी तुम्हाला हा एक माझा गाऊन घातलेला दाखवते बघा, एक मिनिटात मी तुम्हाला आता गाऊन पटापट दाखवते. हं. हे बघा, हा एक मी स्वतः शिवलेला, वर घ्या ते पूर्ण मी अख्खी दिसली पाहिजे. हे बघा, एक महिना झाला बघा, आपल्याकडचं जे कापड आहे प्युअर बाटिक कॉटन, त्याच कापडाचा हा गाऊन शिवलेला आहे. एक महिन्यापेक्षा जास्त झालं जेव्हा मी पहिली व्हिडिओ बनवली तेव्हाच बघा, तुम्ही बघू शकाल हा एक गाऊन मी शिवलेला, आपल्या व्हिडिओमध्ये सुद्धा हा गाऊन आहे. तर खूप सुंदर असं या गाऊनचं कापड आहे आणि अजूनही एक महिना झाला तरी अजूनही बघू शकाल तुम्ही या गाऊनला कुठंही काहीही झालेलं नाही आणि कलर उलट जितके धुवू तेवढे कलर याचे खुलतायत. खूप सुंदर असा गाऊन आहे हा. बॅक साईडनंही खूप छान चुण्यांचा गाऊन आहे हा. मला चुण्यांचे गाऊन खूप आवडतात, त्यामुळे माझे प्रत्येक गाऊन चुण्यांचे असतात. त्याचबरोबर खिसा सुद्धा आहे. खूप सुंदर आहे गाऊन, तर तुम्ही नक्की ऑर्डर करू शकता. आता मी तुम्हाला शिवलेले गाऊन पुढचे जे आहेत ते दाखवते. हे बघा, हा दुसरा वांगी कलर खूप छान आहे. सुरुवातीला धुतला दोनदा तेव्हा फक्त रंग पाणी पाणी रंगीत झालेलं, त्याच्यानंतर एक महिना झाला गाऊन वापरते. खूप छान आहे. गाऊनला बघू शकाल तुम्ही, साईडला पॉकेट आहे आणि मागच्या साईडनंही चुण्या येतात. चुण्यांचे गाऊन दोन्ही मला चुण्यांचे गाऊन खूप आवडतात. चुण्यांच्या गाऊनचं फिटिंग तुम्ही बघू शकाल, अतिशय सुंदर असं हे या गाऊनचं फिटिंग आहे. आता हे गाऊन मी तुम्हाला असेच दाखवते. हे बघा, 40 चेस्टचे गाऊन आहेत, हे जरा मोठ्या मापाचे गाऊन बघू शकाल तुम्ही. खूप सुंदर असं या गाऊनवरती डिझाईन आहे आणि गाऊनला लेसचं खूप छान काम केलंय. हाताला स्लीव्हजलाही लेस लावलेल्या आहेत. खूप सुंदर. हाईट 53 होती, बरोबर 53 हाईटचा गाऊन शिवून दिलाय. आता आपण दुसरा गाऊन बघूया. हा केशरी रंग आहे बघा, सुंदर असा स्लीवलेस आहे हा गाऊन. रिक्वायरमेंट प्रमाणे कस्टमरच्या ए लाईन गाऊन आहे हा. ए लाईन गाऊनला सुंदर अशी व्हाईट कलरची लेस आणि इथं सुंदर पायपिंगची फॅशन केली आहे, बघू शकाल तुम्ही. खूप सुंदर आहे गाऊन आणि ए लाईन गाऊनला मागून प्लेन आहे. इथं बऱ्यापैकी ए लाईन असूनही इथं बऱ्यापैकी चुण्या केलेल्या आहेत, बघू शकाल तुम्ही गाऊनचा लुक.
हा आता एक गाऊन आहे फ्री साईजचा, डबल XL गाऊन घालतात या काकू कोल्हापूरच्या आहेत. खूप सुंदर आहे बघा. जेवढं भरपूर मोठा असा घेर त्यांना हवा होता तसा केलाय. चेस्ट 44 आहे आणि डबल XL आहे. त्यालाही किती छान पायपिंगचं काम केलंय. इथलं हे फूल, ही लेस, बाह्यांनाही लेस आहे. बॅक साईडनं गाऊन बघू शकाल तुम्ही, प्लेन आहे. कापड एक नंबर आहे. कापड धुतल्यावर कापडाची गॅरंटी घ्यायला मी स्वतः इथं आहे. प्युअर बाटिक गाऊन 500 रुपयाला बसतो. आता हा शेवटचा एक गाऊन दाखवते तुम्हाला. खूप सुंदर आहे बघा. डार्क ब्राऊन चॉकलेटीमध्ये एकदम डार्क, बरोबर चॉकलेटचा जो कलर असतो ना कॉफी व्हाईटचा, तसा हा कलर आहे. त्याच्यावर ऑफ व्हाईट फुलांचं डिझाईन आहे. हे सुद्धा प्युअर बाटिकचं कॉटनचे गाऊन आहे. हे गाऊन तुम्हाला 500 रुपयात शिवून मिळतात, प्लस शिपिंग चार्जेस 60 रुपीज होतात. तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर तुम्ही ऑर्डर नक्की करू शकता. ऑर्डर देण्यासाठी स्क्रीनवर जो माझा नंबर दिलाय तो नंबर तुम्ही डायल करायचा, डायरेक्ट मला कॉल करायचा आणि फोनवरती ऑनलाईन पेमेंट करून, आधी ॲडव्हान्स पेमेंट करून नंतर मग तुमची ऑर्डर डन होते. त्यानंतर 8 दिवसात तुमचा माल तुम्हाला घरपोच मिळतो. सातारमध्ये नंदिनी फॅशन्स हे माझं दुकान आहे, काळाराम मंदिरच्या बरोबर समोर. तर तुम्ही तिथं जर साताऱ्यातले असाल तर तुम्ही तिथं येऊनही ही ऑर्डर देऊ शकाल. तुम्हाला दाखवते आता बघा कापड. कापड खूप छान आहे आणि खूप जाड असं हे कापड आहे. त्याच्यामुळं कापड जाड आहे, त्याच्यामुळं खूप सुंदर क्वालिटीचे गाऊन तुम्हाला घरपोच मिळणार आहेत. त्यामुळं लवकरात लवकर ऑनलाईन शॉपिंगची या मजा घ्या. त्याचबरोबर मी स्वामी वस्त्रही शिवते. ही सुद्धा एक स्वामी वस्त्रांची ऑर्डर आता मी घरी आणली आहे. खूप सुंदर असा हा फेटा आहे बघा आणि शाल, लोड, आसन याचे सेट तुम्हाला जे पाहिजे फक्त तुम्ही थोडासा विश्वास टाका आणि लवकरात लवकर या ऑनलाईन शॉपिंगचा लाभ घ्या. आज इथंच थांबते, परत भेटीन अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.